पहिली गोष्ट म्हणजे फोडाफोडीचं राजकारण, कळलं का? या सगळ्या गोष्टींना मी माझ्या जाहीर सभांमधनं पण बोललो, या सगळ्या गोष्टींना कारणीभूत हे फक्त एकटे शरद पवार आहेत. कारण या शरद पवारांनी या गोष्टींची सुरुवात महाराष्ट्रामध्ये केली. म्हणजे जेव्हा पुनर्स्थापन झालं तेव्हापासून जर समजा आपण बघितलं तर तेव्हापासून म्हणजे 78ला पुनर्स्थापन होणं, 78ला सरकार येणं, बरोबर. त्याच्यानंतर ते 80ला गेले, पुन्हा आल्यानंतर त्यांनी 91ला शिवसेनेचे आमदार फोडले, छगन भुजबळ वगैरे, पुन्हा फोडाफोडीचं राजकारण केलं. त्याच्यानंतर परत मग मला असं वाटतं पुढचं कोण होतं, अनेक अशी लोक जे फोडत गेले, मग गणेश नाईक फोडले, मग नारायण राणे गेले, या सगळ्या गोष्टी, हे सगळं राजकारण शरद पवारांनी सुरू केलं महाराष्ट्रामध्ये. आणि त्याच्यानंतर जातीचं विष देखील त्यांनीच घालवलं. म्हणजे 99 साली ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेसचा ज्यावेळेला जन्म झाला, त्या जन्मानंतर जर समजा तुम्ही महाराष्ट्र बघा आणि त्याच्या अगोदरचा महाराष्ट्र बघा तुम्ही, कधी महापुरुषांची विभागणी कधी जातींमध्ये झाली नव्हती, कधी आमच्या संतांची विभागणी कधी आडनावांनी कधी ओळखली जात नव्हती, जातीमध्ये बघितलं जात नव्हतं, संत आपल्याकडे संत म्हणूनच बघितलं जायचं. या सगळ्या गोष्टी ज्या सुरू झाल्या ह्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जन्मानंतर सुरू झाल्या. आणि असा महाराष्ट्र हा याच्या अगोदर कधीच नव्हता. त्याच्यामुळे हे जे जातीचं जे विष पसरवलं गेलं, हे मला असं वाटतं 99 सालापासून महाराष्ट्रामध्ये सुरुवात झाली या गोष्टींची.
भारतीय जनता पक्ष त्यांच्या पावलावर पाऊल टाकतो असं वाटतं का तुम्हाला?
कसं होतं आता प्रत्येकाला राजकारण करायचं म्हटल्यानंतर हे चालतंय तर नाणं ते चालवून घ्या. पण मला असं वाटतं, मी दरवेळेला सांगत आलो की हे सर्वांनी मिळून बंद केलं पाहिजे. कारण हा विषय फक्त काय राजकारण विधानसभा लोकसभेपुरता नाही, हा घराघरात शिरलेला विषय आहे. म्हणजे मध्यंतरी आपल्याच मार्फत मी कुठची एक क्लिप बघितली, ज्याच्यामध्ये लहान लहान मुली सांगत होत्या की आम्ही काय OBC समाजातले आहोत आणि मराठा समाजातल्या मुली आहेत, आमच्या मैत्रिणी आमच्याशी बोलत नाहीत किंवा आम्ही त्यांच्याशी बोलत नाही, आम्ही घरी जाणं सोडून दिलं. हे असलं घाणेरडं वातावरण कधी महाराष्ट्रात नव्हतं.
इतरही काही पक्षांचे लोक आपल्याकडून लढण्यास उत्सुक आहेत का? आपल्याकडे अप्रोच झाले का? दुसरं, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या विरोधातही आपण उमेदवार देणार आहात का?
हे बघा, मी निवडणूक लढवणार आहे आणि मागच्या वेळेला एक वेळा ही गोष्ट जी केली त्या मतदारसंघामध्ये साधारणपणे आमची 37 ते 38 हजार मतं आहेत, कळलं का? एकदा ही गोष्ट झाली, वारंवार कशी होईल?
राजसाहेब, आतापर्यंत जे तुम्ही विदर्भचा दौरा केला, तुम्हाला असं वाटतं की
तुम्हाला हा प्रश्न विचारायचा होता?
मगापासून हा प्रश्न विचारायचा होता. अच्छा,
आणि दुसरा एक त्याला जोडून एक होता, नागपुरात आपण सगळ्या मतदारसंघात उमेदवार देणार आहात का?
राजसाहेब, आज
तर देवेंद्र फडणवीसांच्या मतदारसंघात पण देणार आहात का?
येस.
तर त्याला धरून एकनाथ शिंदेच्या मतदारसंघातही उमेदवार देणार.
सगळ्या मतदारसंघांमध्ये उमेदवार देणार.
सगळ्या
राजसाहेब, एक आव्हान तुम्ही याच्या आधी केलं, आता दरवेळेस अतिशय पोटतिडकीने आव्हान करता की माझ्या हाती सत्ता द्या, महाराष्ट्र सुतासारखा सरळ करेल. यापूर्वी पण तुम्ही हे आव्हान केलेलं आहे, पण तरी देखील तुमच्या हाती सत्ता देत नाही लोक. तर याच्या मागच्या कारणांचा काय अभ्यास?
देतील ना. मला असं वाटतं 52 सालापासून भारतीय जनता पक्ष पण हेच बोलतोय. जेव्हा जनसंघ होता ना तेव्हापासून ते पण हेच सांगत होते. 2014ला आली हातात सत्ता, वेळ लागतो.
तर ही लोकसभेची वाफ आहे, त्याचा फायदा होईल असं वाटतं तुम्हाला विधानसभेत?
ती संपली ना, आता गेली ना हवेत. आता विषय विधानसभेचा आहे ना.
मग वाफ हो, तर तुम्ही म्हटलं ना की लोकसभेची वाफ आता विधानसभेत निघेल.
याचा फायदा होईल का तुम्हाला?
निघाली असं म्हणालो मी, मला बरोबर बोलतो ना मी? हां, मी निघाली असं म्हणालो.
महायुतीला असं वाटतं की लाडकी बहीण योजनेचा त्यांना खूप फायदा होणार आहे. आपलं आकलन काय आहे याच्याबद्दल सर?
<laughs> लोक खूप हुशार आहेत हो, कळलं का? असे जर पैसे मिळत असतील तर नक्की घेतील, पण याचा अर्थ ते मतदान करतील असं होत नाही ना. म्हणजे मला अजूनही आठवतंय की त्या <laughs> कोणीतरी मला सांगितलेलं, मी प्रत्यक्ष काय ते चित्र पाहिलेलं नाही आहे, पण कोल्हापूरमध्ये म्हणे दरवाजावरती पिशवी लावली जाते आणि जेवढे मतदार असतात तेवढे पैसे ठेवले जातात. तर तिकडे 3-4 पिशव्या लागलेल्या असतात उमेदवारांच्या. आता कसं कळणार कोणी कोणाला मतदान केलं? तर त्याच्यामुळे
राजसाहेब, महाराष्ट्रात बालिकांवर अत्याचार जे प्रकार वाढलेले आहेत त्या संदर्भात, कारण फार
मला हा विषय बोलायचाच होता. मला समजलं नाही. आता ती बदलापूरची जी घटना आहे, आमच्या पक्षातल्या महिला सेनेने ती घटना बाहेर उघड केली आणि बाहेर आली. पण ती एक घटना आपल्याकडे झाल्यानंतर त्याच्यानंतर फटाक्याची माळ कशी काय लागते हे मला अजूनपर्यंत कळलेलं नाही. त्या निर्भया प्रकरणामध्ये त्या लोकांना कोण कळले, कशा प्रकारचा बलात्कार झाला हेही कळलं, किती निघृण प्रकारे झाला, त्याला फाशी कधी झाली, किती वर्षांनी झाली? आता एवढा जर समजा एका केसला जर डिले होत असेल, यांचं काय करायचं मला जरा सांगा.
तुम्ही नेहमीच म्हटलंय की ते फ्री वाटपचं राजकारण तुम्ही करत नाही. मागच्या वेळी तुम्ही नागपूरला आला, तुम्ही म्हटलं की फ्री वीज, फ्री हे ते तुम्हाला पटत नाही, कमी दरात द्या पण फ्री नको द्या तुम्ही म्हटलं. माझा प्रश्न असा की असं आता लाडकी बहीण योजना असे बरेच स्कीम चालले, जर तुमच्या हातात सत्ता आली तर तुमचा काय हे असेल?
नाही नाही, मला असं वाटतं तुम्ही लोकांना अशा प्रकारे डिले करून चालणार नाही. लोकांना कामाला लावा ना. लोक कामं मागतायत ना, फुकटचे पैसे नाही मागत आहेत. शेतकरी फुकटची वीज नाही मागत आहे, त्या विजेमध्ये खंड नको एवढंच तो मागतोय.
तुम्ही पहिल्यांदा ह्या लोकांच्या मागण्या तर समजून घ्या. तुम्हाला बरं फ्री म्हणजे कोणाचं आहे ते? ते लोकांचं आहे. आत्ता जे पैसे दिले जात आहे तो लोकांचा टॅक्स आहे ना. असं कसं करून चालेल तुम्हाला? मग मी त्या दिवशी म्हटलं ना की महाराष्ट्रामध्ये असंख्य जॉब्स आहेत, महाराष्ट्राच्या शहरांमध्ये आहेत, असंख्य जॉब्स आहेत. महाराष्ट्रातली पोरं करू इच्छितात, त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. बाहेरच्या राज्यात कळतं की आमच्याकडे टॅक्सी आणि रिक्षांची परवानगी दिली जात आहेत आणि महाराष्ट्रात कळत नाही. ही कुठची पद्धत?
हे फायनान्शियली धोकादायक आहे महाराष्ट्रासाठी. म्हणजे ते आपण
कोणाही साठी धोकादायक आहे ते.
लाडकी बहीण जी आली ते मध्य प्रदेशचं मॉडेल डोळ्यात पुढे ठेवून आली आहे. तिथे यश मिळालं तर त्याच धर्तीवर इथे पण मिळेल असा हायपोथेटिक केलं जात आहे.
नाही नाही, बघा त्या सगळ्या गोष्टींचं त्याला एकच कारण नसतं. म्हणजे मध्य प्रदेशामध्ये यश मिळालं का फक्त त्या लाडक्या बहिणी योजनेमुळे नसेल मिळालं, त्याला अनेक कारणं असतील, अनेक विविध कारणं असतील त्याला, ती पण तपासली पाहिजेत ना. ते सगळं यश आणायचं आणि एका योजनेवर टाकायचं असं थोडी असतं.
हे तुम्ही जे म्हटलं की आता लहान मुलांमध्ये
तुमचा विचारून झाले तर एकदा.
महाराष्ट्रामध्ये युती शासन गेल्यानंतर विलासराव देशमुख ज्यावेळेस पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले होते त्या निवडणुकीच्या आधी त्यांनी मोफत विजेचा खिरापत वाटली होती आणि त्याचा परिणाम असा झाला की महाराष्ट्र जवळपास 7 ते 8 वर्ष लॉकडाऊनच्या लोड शेडिंगच्या याच्यात गुरफटला होता. आता ही जे 1500 रुपये लाडक्या
नाही नाही, पण मला असं वाटतंय की आता हा पहिला महिना जाईल, कळलं का? दुसरा महिना एखादा कदाचित जाईल. पैसे कुठे सरकारकडे? त्याच्यामध्ये अजितदादांनी पण सांगितलं नाही का, निवडून दिला तरच पुढचा, तसं होणार नाही ते. किती तुम्ही पैसे सरकारकडे पैसे पाहिजेत ना.
पण ते तर म्हणाले सही करून निघालो चेकवर.
कशावरती? पहिल्या हप्त्याची असेल.
वाईट मारून नका घेऊ देता म्हणून तुम्ही त्याच प्रश्नावर आले. तुमच्यासाठी क्राऊड खूप असतो आणि क्राऊड तुम्हाला खूप चाहतो पण, म्हणजे राजदादांची प्रेस असेल किंवा तुमची सभा असेल, परंतु आपल्या सीट्स निवडून न येण्याच्या मागचा
मी पुन्हा तेच सांगितलं ना, राजकीय पक्षांचा एकदा अभ्यास करा आणि अभ्यास केल्यानंतर आपण माझ्याशी बोला. अटलजींच्या भाषणाला आणि बाळासाहेबांच्या भाषणाला देखील प्रचंड गर्दी व्हायची, त्याच्या सीट नाही यायच्या. त्याला एक काळ जावा लागतो, त्याला एक वेळ जावा लागतो, कळलं का?